नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठवा वेतन आयोगाचा लाभ, अर्थमंत्र्यांचं स्पष्टीकरण देखील आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही व अर्थमंत्र्याचं स्पष्टीकरण काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठवा वेतन आयोगाचा लाभ, अर्थमंत्र्यांचं स्पष्टीकरण. बघा, Pensioners अपडेट काय आहे. केंद्र सरकारी कर्मचारी म्हणजे Central Government employees आणि पेन्शनधारकांसाठी म्हणजे Pensioners आठव्या वेतन आयोगाच्या म्हणजे 8th pay commission संभाव्य अंमलबजावणीची बातमी महत्त्वाची आहे. या आयोगामुळे सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकाच्या वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ अपेक्षित आहे. मात्र 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना लाभ मिळणार नाही या वृत्ताने चिंताही वाढवली होती. बघा, निवृत्तीच्या तारखेंवरून निर्माण झालेला हा संभ्रम. अलीकडे काही माध्यमामध्ये आलेल्या या बातम्यानुसार केंद्र सरकार हे आठव्या वेतन आयोगाचा लाभ देण्यासाठी पेन्शनधारकाची दोन गटांमध्ये विभागणी करेल अशी देखील शक्यता वर्तवण्यात आली होती. 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त झालेले आणि त्यानंतर निवृत्त होणारे असे गट करून लाभ या ठिकाणी दिला जाईल असे म्हटले गेल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. या वृत्तानुसार 2026 पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्यांना या आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल की काय अशी भीती या ठिकाणी व्यक्त केली जात होती. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना, लाखो पेन्शनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले, कारण याचा थेट परिणाम त्यांच्या मिळणाऱ्या या पेन्शनवर होणार होता. अर्थमंत्र्यांचे आश्वासन आणि फिटमेंट फॅक्टर या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी पेन्शनधारकांना घाबरण्याचे कारण नाही असे सांगत वित्त विधेयकातील बदल हे केवळ जुन्या नियमाच्या स्पष्टतेसाठी असल्याचे म्हटले. पेन्शन लाभात कोणतीही कपात होणार नाही असे देखील आश्वासन त्यांनी दिले. बघा, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे म्हणजे 7th pay commission हे निवृत्तीच्या तारखेचा विचार न करता सर्वांना समान लाभ मिळाले आहेत आणि या आठव्या वेतन आयोगातही हेच धोरण राबवले जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. आठव्या वेतन आयोगासोबतच फिटमेंट फॅक्टरची चर्चाही जोर धरत आहे. तज्ज्ञांच्या मते हा फॅक्टर 2.00 ते 2.86च्या दरम्यान असू शकतो. जर तो 2.00 ठेवला तर किमान वेतन 18,000 रुपयांवरून 36,000 रुपये आणि किमान पेन्शन 9,000 रुपयांवरून 18,000 रुपये होईल. सरकार लवकरच याबाबत निर्णय घेईल, अशी देखील या ठिकाणी अपेक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे कोणत्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही व अर्थमंत्र्यांचं स्पष्टीकरण काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.